मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
कल्पतरू युवा फाउंडेशनच्या वतीने भव्य साई भंडारा कार्यक्रमाचे आयोजन. जाधव टाउनशिप व प्रभाग क्रमांक 26 मधील कल्पतरू युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य साई भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खानदेश परिसरातील कलाकार यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव, श्री भागवत आरोटे, सौ हर्षदा गायकर, सचिन भोर, स्वप्नील पाटील, तानाजी जायभावे, धीरज शेळके, निवृत्ती अण्णा इंगोले, प्रकाश महाजन, मचिंद्र माळी, संदीप गायकर, नितीन बाळा निगळ, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, आकाश पवार, शिवाजी माळी, प्रवीण नागरे, दीपक गांगुर्डे, नागराज माळी, सुखदेव माळी, गुलाब माळी, गोविंद माळी, संदीप तांबे, यशवंत पवार, अशोक पारखे, लखन कुमावत, सतीश खैरनार, रवींद्र देवरे, सूरज महाजन उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते अनिल माळी व अश्विन महाजन यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सामाजिक कार्यकर्ते अश्विन महाजन यांचे जुळे चिरंजीव ऋष्विक आणि रेयांश यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी कल्पतरू युवा फाउंडेशन, खानदेश फाउंडेशन, श्री संत सावतामाळी सेवाभावी बहुउद्देशीय संस्था, अनिल माळी मित्र परिवार तसेच परिसरातील असंख्य महिला बंधू भगिनी या कार्यक्रमास उपस्थित होते. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 26 मधून खानदेश भागातील हक्काचा उमेदवार निवडून देण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न करावे, असे आवाहन मान्यवरांनी केले. आगामी काळात प्रभाग क्रमांक 26 मध्ये खानदेश भागातील नगरसेवक दिसेल आणि खानदेश भागाचे वर्चस्व प्रभाग क्रमांक 26 मध्ये वाढेल, अशी चर्चा कार्यक्रमास्थळी रंगली होती.
मराठीमध्ये ऐकायला आवडत नाहीये का तुम्हाला? हा, अहिराणीमा बोलू? मला अहिराणी इथलं प्रॉपर नाही जमत, पण जमस, पण जे नाही येवाव ना ते तुम्ही शिकाडी द्या. चाली का? चाली ना?
या बाया.
माजी नगरसेवक सचिन भाऊ भोर असतील, सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संदीपजी तांबे असतील, त्याचबरोबर सर्वच तोलामोलाचे आमच्या सातपूर पंचकृषीतील सन्मान्य सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य निवृत्ती अण्णा इंगोले असतील, आमच्या श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ माळी असतील आणि आमच्या संपूर्ण संस्थेची संपूर्ण टीम असेल, शिवाजी माळी सर असतील आमचे, त्याचबरोबर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी घडून येत आहे असे आमच्या सातपूर पंचकृषीचे बांधकाम व्यावसायिक, आमच्या माळी समाजाचे समाजभूषण प्रकाश भाऊ महाजन हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे या ठिकाणी आमच्या कल्पतरू युवा फाउंडेशन, त्याचबरोबर श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्था या आमच्या दोन्ही संस्थेच्या वतीने, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
अरे तू अश्विन दादा म्हणतात याले आणि अनिल दादा म्हणतात आणि मच्छिंद्र दादा म्हणतात त्याले. जब तक तोड़ेंगे नहीं, ताला मोड़ेंगे नहीं, समझा? राहणार आम्ही नंबर वन.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.